नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अर्धा किलोचा Chocklate Cake. तर खूप छान असा हा केक रेडी करणार आहे. तर चला लगेचच सुरुवात करूया. यासाठी मी चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे दीडशे ग्रॅम आणि छान असा केक स्पॉन्ज रेडी केलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा गॅसवरतीच बेक केलेला आहे. तर छान असा हा बेक झालेला होता. तर आता आपण याची लेयर्स कट करून घेऊया. तर मी याच्या तीन लेयर्स कट केलेले आहेत. तर ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता तर सोबत फोटोसुद्धा पाठवला होता, तर मी त्याच पद्धतीने हा केक रेडी केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण केकचा बेस घेतलेला आहे आणि आता फर्स्ट लेअर ठेवलेली आहे. तर याला आपण छान असं आता आयसिंग करून घेणार आहोत. तर मी आता हे शुगर सिरप करत आहे. शुगर सिरपसाठी मी फक्त पाणी आणि साखरेचा उपयोग केलेला आहे आणि छान असं आपण आता याला क्रीम लावून घेणार आहोत. तर मी छान अशी स्प्रेड करून घेते आणि याच्यामध्ये आपण चॉकलेट गनाश रेडी केलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता भरपूर असं मी गनाश याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये मी चॉकलेट कंपाऊंड क्रश करून टाकलेलं आहे. तर याने सुद्धा केकला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही चोको चिप्स वगैरे सुद्धा टाकू शकता. तर सेकंड लेअर ठेवून झाल्यानंतर छान असं सोकिंग करून घ्यायचं, जेणेकरून केकला टेस्टसुद्धा खूप छान अशी येईल. तर मी आता क्रीममध्ये चॉकलेट गनाश टाकलेला आहे, याने सुद्धा खूप छान असा केक लागतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर मी हा केक बनवण्यासाठी भरपूर प्रमाणात चॉकलेट गनाश वापरलेला आहे, जेणेकरून आपल्या केकला टेस्टसुद्धा खूप छान येईल. तर हा केकसुद्धा मी कितीला सेल केला आहे व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता भरपूर असा गनाश आपण वापरलेला आहे आणि अर्थातच आपल्याला चॉकलेट कंपाऊंडसुद्धा क्रश करून टाकायचं आहे. तर हा ही आता शेवटची लेअर आहे. तर छान असं याला आता मी क्रमकोट करून घेते. तर याच्यासाठी मी चॉकलेट डच क्रीम बनवली होती, म्हणजेच आपल्याला क्रीममध्ये गनाश टाकून छान अशी क्रीम ही रेडी करायची आहे. आणि याला पूर्ण मी कवर करून घेतलेला आहे आणि या अर्थातच आपल्याला स्क्रॅपरच्या मदतीने याला छान अशी फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आता छान असं याला कवर करून घेते आणि अशा पद्धतीने आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने छान अशी आयसिंग देऊन घ्यायची आहे. तर मी काही गार्निशिंगसाठी चॉकलेट मोल्डमध्ये अशा पद्धतीने हे बनवून घेतलेलं होतं. तर खूप छान असे हे रेडी होऊन जातात. तर अशा पद्धतीचे मोल्ड आपल्याला मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतात, जेणेकरून आपल्याला केकवरती गार्निशिंग करायला छान छान डेकोरेशन मिळतील. तर अशा पद्धतीने मला सहा पीस पाहिजे होते, तर त्या पद्धतीने मी फक्त सहा पीसेस रेडी केले होते. त्याचसोबत आपल्याला ओरिओ बिस्किटसुद्धा वापरायचे आहेत.
तर आता आपण याला डेकोरेशन करून घेऊया. त्याआधी मी हा केक फ्रीजमध्ये एक तास सेट होण्यासाठी ठेवला होता. तर बघा, छान असं गनाश मी आता स्प्रेड करून घेणार आहे. मी ड्रिपिंग केलेलं नाही, तर अशाच पद्धतीने आपल्याला गनाश टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान शायनी असं गनाश रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला चॉकलेट गनाश कसं बनवायची याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा, तर मी त्याची रेसिपी लवकरच घेऊन येईल. तर तुम्ही पाहू शकता ड्रिपिंग न करता छान असं आपण हे गनाश स्प्रेड केलेलं आहे. आणि आता जे मी चॉकलेट बनवले होते तर अशा पद्धतीने आपले हे सेट झालेले आहे. तर मी हे फ्रीजमध्ये पाच मिनटं सेट होण्यासाठी ठेवून दिलेले होते. तर तुम्ही पाहू शकता हे अशा आपले हे चॉकलेट्स रेडी झालेले आहेत. तर मी आता याला सिल्वर स्प्रे करून घेणार आहे, जेणेकरून याला छान अशी शाईन येईल. तर आपण हे आता केकला लावून घेणार आहोत. त्यासाठी मी जी क्रीम बनवली होती चॉकलेट डच क्रीम, ती आता याच्यावरती मोदक नोझलने डिझाईन करून घेत आहे. छोटे छोटे स्टार काढून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे जे गार्निशिंग बनवलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ज्या आवडेल त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. तर कस्टमरला अशीच डिझाईन हवी होती, मी त्याच पद्धतीने ही डिझाईन बनवलेली आहे. तर ओरिओ बिस्किटसुद्धा मी याच्यावरती डेकोरेशनसाठी लावलेली आहेत. तर यालासुद्धा मी सिल्वर स्प्रे केला होता आणि अशा पद्धतीने आपल्याला हे गार्निशिंग लावून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी ही डिझाईन रेडी होऊन जाते. अगदी सोप्यातली सोपी ही डिझाईन आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा हा केक कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी या स्टार नोझलने पूर्ण खालीपर्यंत कवर करून घेणार आहे आणि आपल्याला छान अशी ही डिझाईन रेडी होऊन जाते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही डिझाईन रेडी आहे. तर शेवटी आपल्याला याची बॉर्डर कवर करून घ्यायची आहे. तर मी त्याच नोझलने अशा पद्धतीने ही बॉर्डर पूर्ण कवर करून घेणार आहे. तर छान अशी ही बॉर्डर आपली रेडी झालेली आहे. आणि आता आपल्याला काही गोल्डन कलरचे स्प्रिंकलर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी मोठ्या साईजचे आणि छोट्या साईजचे असे दोन प्रकारचे स्प्रिंकलर याच्यामध्ये वापरलेले आहेत. तर आपल्याला डेकोरेशन तुमच्या सोयीने जसे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याने आपल्या केकलासुद्धा खूप छान असा लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी आता छोटे गोल्डनचे बॉल्स टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला केक अर्थातच सिल्वर स्प्रे केल्यानंतर पूर्ण होणार आहे.
तर जिथं क्रीम लावली होती तिथे मी हे सिल्वर स्प्रे करून घेत आहे आणि छान असा हा आपला केक रेडी झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याचा फायनल लुक. तर नंतर मी हॅपी बर्थडे आणि जे काही नाव आहे ते टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने हा केक रेडी झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.